नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, ज्या घरामध्ये कोणाच्याही वादविवाद होत असतील किंवा भांडण चिडचिड होत असते त्या घरात कधीही शांतता नसते, आनंद नसतो आणि अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, देवांची कृपा त्या घरावर राहत नाही. म्हणून कोणत्याही घरात वादविवाद होणे कधीही चांगले नाही. परंतु श्रोते हो, ज्या घरात पती पत्नीचे पटत नसते त्या घरात गरिबी आणि दरिद्रता येतच असते. म्हणून पती पत्नीने कधीही भांडू नये असे सांगितले जाते. कधीही वाद करू नये, एकाने तरी शांत राहावे. ज्या घरात पती पत्नीचे पटत नसेल, सारखे वाद होत असतील किंवा दोघांमधून कोणीतरी खूप चिडचिड करत असेल तर करावा हा अगदी सोपा उपाय. या उपायाने चिडचिड बंद होते, पटत नसेल तर पटायला लागते, वाद होणे बंद होतात, भांडणे होत नाहीत. खास करून दोघांमध्ये समज निर्माण होत असते. तर तुम्हालाही असं वाटतंय की आपल्या घरामध्ये खूप भांडणं होत आहेत, पती पत्नीचे नाही तर दुसऱ्याचे भांडणं होत आहेत किंवा कोणीतरी चिडचिड करतंय किंवा दोन व्यक्तींचे घरात वाद होत आहेत किंवा पती पत्नीचे वाद होत आहेत, तर तुम्हीही हा उपाय नक्की करा. याने लगेचच तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त संध्याकाळी एक ग्लास पिण्याचे पाणी घेऊन देवघरासमोर बसायचे आहे. हे पाणी स्वामी समर्थांच्या समोर किंवा देवघरात ठेवायचे आहे आणि एक वेळेस तारक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तारक मंत्र जर तुम्ही गुगलवर क्रोमवर सर्च केला, तारक मंत्र हे नाव टाकले तर मराठीमध्ये तुम्हाला तारक मंत्र लगेच मिळेल. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून किंवा किंवा तिथून सेव्ह करून तुम्ही तो घेऊ शकता आणि रोज संध्याकाळी हा तारक मंत्र आपण एक ग्लास पाणी ठेवून बोलायचा आहे. तारक मंत्र बोलून झाल्यानंतर ज्या दोन लोकांचे भांडण होत असतील किंवा ज्यांचे पटत नसेल किंवा जी व्यक्ती चिडचिड करत असेल त्याला ते पाणी द्यायचे आहे प्यायला, किंवा पती पत्नीचे दोघांचे पटत नसेल तर दोघांनीही ते थोडे थोडे पाणी प्यावे. जर कोणालाही कसली शंका होईल की हे पाणी कसले आहेत आणि का द्यायचे आहे, तर याचा सरळ उपाय आहे की आपले जे सर्वांचे पाणी असते माठातले किंवा बॉटल्समधले किंवा आपण जिथे पाणी भरून ठेवता त्यामध्ये ते पाणी आपण मिक्स देखील करू शकता. ते ग्लासातले पाणी आपण तिथे टाकू टाकू शकता, जेणेकरून सर्वजण ते पाणी पितील आणि कोणाचीही घरात चिडचिड होणार नाही. सर्वांचे आपापसात पटायला लागेल, वादविवाद होणार नाहीत. श्रोते हो, मला पूर्ण खात्री आहे की आपण हा उपाय नक्की करावा आणि आपण फायदा करून घ्यावात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही मनात शंका असतील तर कमेंट्समध्ये मला नक्कीच आपण विचारू शकता. भेटूया लवकरच आणखी उपायांसह, आणखी माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.